अर्जुन बॅच म्हणजे फक्त अभ्यास नाही, अनुभव आहे. 18 नोव्हेंबरपासून विद्यार्थ्यांनी काय शिकलं, कसं लिहायला लागले आणि तयारीत काय फरक पडला, चला पाहूया त्यांच्या शब्दात.
इव्हॅल्युएशन करून, पेपर चेक करून किती दिवसात मिळतात?
एक 3 दिवसात, 2-3 दिवसात. म्हणजे इम्प्रूव्हमेंट होते. म्हणजे ह्या आठवड्यात जर कोणी काही सांगितलंय म्हणजे मॅमनी की हे पॉईंट्स ॲड करा, ते पॉईंट्स, तर मग ते आन्सर लिहिताना संडेला आठवतं की अच्छा ओके, आपल्याला हे पॉईंट्स ॲड करायचे होते, एक्झाम्पल्स लिहायचे होते किंवा कन्क्ल्युजन जास्त स्ट्रॉंग लिहायचं होतं वगैरे.
हां, तसंच म्हणजे जे एक्झाम म्हणजे आमचे टेस्टचं जे आमचं डिस्कशन होतं त्यामध्ये बरेचसे पॉइंटर्स कळतात की कन्क्लुजन वीक होतं आहे, त्याच्यावर वर्क करायला पाहिजे, की इंट्रोडक्शन चांगलं आहे, कंटेंट चांगला आहे, पण कधी कधी स्ट्रक्चरिंग त्याचं चुकतं आहे किंवा कधी क्वेश्चनचं इंटरप्रिटेशन चुकतं आहे. सो ह्या सगळ्या गोष्टीचे पॉइंटर्स मग डिस्कशनमधून क्लिअर होतात आणि then मग आम्हाला मग ते नेक्स्ट टेस्टमध्ये त्याचा डेफिनेटली फायदाच होतो. कारण टेस्ट लिहिताना आम्हाला ते आठवतं की अरे हा, आपल्याला हे स्ट्रक्चर नीट करायचं आहे, पॉईंट फॉर्मॅटमध्ये लिहायचं आहे, पॉईंट लिहिला त्याचं एक्झाम्पल पण आठवून लिहायचं आहे. मग ते फ्लोमध्ये विसरायला नाही होत, ते लक्षात ठेवून आम्ही बरोबर लिहितो. मग त्या टाईमला सकाळी आम्ही ऑप्शनल करतो, त्याच्यानंतर मग एक थोडासा आम्हाला पण ब्रेक मिळतो एक सेल्फ स्टडीमधून, जेव्हा लेक्चर आम्ही अटेंड करतो. सो मग मेंटर्ससोबत ते डिस्कशन होतात आणि त्याच्यानंतर मग आम्ही परत थोडा सेल्फ स्टडी करतो अँड then again आम्हाला मग डिस्कशन, आन्सर रायटिंग होतं. म्हणजे असं मेथॉडॉलॉजिकल नाही होत की थोड्या थोड्या पार्टने चेंज होते ॲक्टिव्हिटी, की आधी सेल्फ स्टडी, मग लेक्चर, मग परत थोडा सेल्फ स्टडी, मग आन्सर रायटिंग, मग then again discussion. आणि मग घरी गेल्यावर मग आमचं असं होतं की थोडंसं या दिवसामध्ये जे आमचं थोडंफार राहिलं आहे, एक दोन पॉईंट्स जे रिव्हिजनचे राहिले असतील, मग ते आम्ही कवर करतो. सो असं ओव्हरवेल्मिंग नाही वाटत, म्हणजे खूप चांगलं प्लॅन केलेलं स्ट्रक्चर आहे.
तू आत्तापर्यंत डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम एकदा पण नाही दिली, फर्स्ट डिस्क्रिप्टिव्ह आहे तुझे. यापूर्वी शिवाय तू राज्यसेवा मेन्स दिलेली आहे, म्हणजे आपला आधीचा जो पॅटर्न होता त्याप्रमाणे. ओके, मग मला सांग, तुला आता असं वाटतंय का की बिलकुल अशक्य आहे किंवा नाही करता येत आहे मला, किंवा काहीतरी खूप खूप ड्रास्टिक चेंज झाला आहे जो की मला इतक्या दिवसात होणार नाही, असं काय वाटतंय का तुला?
नाही, असं काही वाटत नाही आता. म्हणजे आधी वाटत होतं, पण आफ्टर 1 मंथ असं मला वाटत नाही की आता माझ्याकडून होणार नाही. उलट मला वाटतं की माझ्याकडून होईल. I can do it more better.